त्या पलीकडे या बातमीला आम्ही का महत्व देत नाही. छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणी भेटलेलं नाही. छगन भुजबळ यांना शिवसेनेचा कोणताही नेता भेटलेला नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही.
मनात त्यांच्या खतखत होती कुठेतरी दिल्लीला जावं, मात्र सुनेत्रा पवारांना दिल्यामुळे
हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना. त्यांच्या मनातली खतखत ही त्यांच्या पक्षातली खतखत आहे, त्याच्याशी शिवसेनेचा काय संबंध आहे आमच्या? त्यांनी ती खतखत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे, त्यांचे आता नेते अजित पवार आहेत, त्यांचे नेते सुनील तटकरे आहेत पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत. त्यांच्या मनातली खतखत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे मांडली पाहिजे.
पवारांनी देखील वक्तव्य केली, जे येतील त्यांच्यासोबत, नाही येतील त्यांच्या पुढे जाऊ. नवीन रंगशिंग फुंकणाऱ्या, आज देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात रंगशिंग फुंकणाऱ्या, वर्धापन दिन देखील आहे.
बघा, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका असू शकते, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अडीच वर्षापासून ज्यांनी शिवसेनेशी उभा दावा मांडला, शिवसेना फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. त्यांच्याशिवाय शिवसेना पुढे गेली गेल्या अडीच वर्षात. त्यांच्याशिवाय हजारो लाखो निष्ठावंत शिवसैनिक यांच्या मदतीनं उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजची शिवसेना तुम्हाला दिसते आहे, जिथे नऊ खासदार निवडून आणले आणि आमच्या काही जागा थोड्या मताने पडल्या, हे जरी खरं असलं तरी नऊ खासदार आम्ही निवडून आणले. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जी स्थापना केली अठ्ठावन्न वर्षापूर्वी, ती अशा बेमान लोकांना छातीवर घेण्यासाठी नाही, ज्यांनी मराठी राज्याशी, मराठी माणसाशी बेमानी केली, त्यांच्याशी संबंध ठेवून बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष कधी पुढे नेला नाही. जे सोडून गेले त्यांच्याशिवाय बाळासाहेबांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं ही शिवसेना इथपर्यंत आणली आणि ती उद्धव ठाकरे साहेबांनी त्याही पुढे घेऊन गेले. त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
Sir, B J P Maharashtra core committee की।
एक जमाने में शिवसेना में थे, बाद में वो कांग्रेस में चले गए, फिर वो राष्ट्रवादी कांग्रेस एन सी पी में चले गए और अभी वो अजित पवार ग्रुप में शामिल. अब उनका शिवसेना से वो रिश्ता नहीं है. अगर कोई ये अफवाह फैला रहा है कि छगन भुजबल जी और शिवसेना के बीच में कोई गुफ्तगू चल रही है, वो गलत है. ऐसी कोई बात छगन भुजबल और शिवसेना में नहीं चल रही. शिवसेना का सब ठीक ठाक चल रहा है. हम माहौल बिगाड़ना नहीं चाहते.
नहीं सर, आपने कल बयान दिया कि अगर छगन भुजबल शिवसेना में होते तो एक बार मुख्यमंत्री बन गए होते।
मैं बोला ना, एक जमाने में वो मुख्य, जब शिवसेना में थे तो बहुत बड़े नेता थे, हमारे भी नेता थे. अगर वो पार्टी में बने रहते, किसी एक पार्टी में, चाहे शिवसेना हो चाहे कोई, जरूर मुख्यमंत्री बनता, जरूर बनतात.
मात्र भुजबळांचं म्हणणं आहे की मी राष्ट्रवादी सोबत आहोत आणि अजित पवार नाही.
आता आता बोला, आता प्रश्न तुम्ही विचारा, काय तुमचा प्रश्न आहे?
छगन भुजबळ वाटेवरती आहे शिवसेनेच्या, मात्र त्यांचं म्हणणं आहे की मी अजित पवार सोबत नाही, मी राष्ट्रवादी सोबत आहे.
हा बघा, हे कालपासून जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एक नेते, प्रमुख नेते छगनजी.